श्रीराम समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आपण पाहणार आहोत आज अक्कलकोटमध्ये अन्नक्षेत्रातील बुकिंग कसे करायचे. तर इकडे पाहू शकता, हे आपण पहिला बुकिंग करावे लागते आणि त्यानंतरच आपल्याला तिथे अन्न म्हणजे अन्नक्षेत्रामध्ये महाप्रसाद हा मिळतो. तर ऑनलाईन बुकिंग कसं करायचं ते आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पाहू शकता, चला मी दाखवते आता तुम्हाला. इकडे गुगलवर जायचं आहे, अन्नक्षेत्र अक्कलकोट. थोडासा व्हिडिओ मी स्लो केला आहे, तर पाहू शकता व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला दिसण्यासाठी केलेलं आहे हे. आणि असं सर्च करायचं आणि जी पहिल्यांदा लिंक येते त्यावरती क्लिक करायचं आहे आपण. तर लिंक आलेली आहे आणि मी मराठीत पण वरती टायपिंग केलेलं आहे. तर पाहू शकता अन्नक्षेत्र असं. आणि आपल्याला काय करायचं आहे, देणगी द्यायचं आहे किंवा सेवा काही असेल तिथं, तर महाप्रसादाचं बुकिंग करायचं आहे. तर महाप्रसाद बुकिंगवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण ज्या डेटला अक्कलकोटमध्ये जाणार आहोत किंवा महाप्रसाद घेणार आहोत त्या दिवशीची कॅलेंडरमधून आपण डेट सिलेक्ट करायची आहे. तर पाहू शकता असं येतं आणि आपलं किती पर पर्सन आहे किंवा पूर्ण नाव, आपला सगळा आद्र ॲड्रेस, आधार कार्डचा नंबर वगैरे, आपल्या घरातील किती माणसे आहेत किंवा आपल्याबरोबर किती मित्रमैत्रिणी आहेत, हे तुम्ही सगळं व्यवस्थित असं सिलेक्ट करायचं आहे. ईमेल I D वगैरे टाकायचा आहे आणि हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर पाहू शकता इथे आपण पर पर्सन किती जाणार आहोत ते सिलेक्ट व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही चुकून एकालाच केलं तर एकाचच तुम्हाला हे मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही दोन आणि जास्त पण करू नका, कारण त्यानुसारच ते तिथं जेवण आप बनवत असतात, म्हणजे महाप्रसाद बनवत असतात. तर पाहू शकता टायमिंग पण दिलेलं आहे तुम्ही आणि म्हणजे तुम्ही ज्या टायमाला जाणार आहे ते त्या टायमालासुद्धा तुम्ही टायमिंग सिलेक्ट करू शकता. तर पाहू शकता व्यवस्थित असं बुकिंग करायचं आहे आणि मगच तुम्ही अन्नक्षेत्रामध्ये जायचं आहे, त्याशिवाय तुम्हाला तिथे प्रवेश मिळणार नाही. तर ही अक्कलकोटमधील प्रोसेस आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे जे वरती आलेलं आहे बुकिंग केलेलं आहे महाप्रसादासाठी झाले आहे म्हणून, तर ते तिथे आपल्याला दाखवायचं आहे. न नंतरच महाप्रसादासाठी आपल्याला प्रवेश मिळणार आहे, त्याशिवाय महाप्रसादासाठी प्रवेश मिळत नाही. तर तुम्ही हे नक्की तुमच्याजवळ ठेवा, स्क्रीनशॉट वगैरे काढायचा आहे किंवा आपल्याला काही लिंक येईल त्यावर करायचं. श्री रामसमर्थ, श्री स्वामी.